नांदेड, परभणी आणि हिंगोलीमध्ये भूकंपाचे धक्के. भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक दोन रिश्टर स्केल. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण. वरळीच्या एन एस सी I डोममध्ये शिवसेनेचा मेळावा. मुख्यमंत्री eknath shinde मार्गदर्शन करणार. शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर होणार. सिल्व्हर ओकवर महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज बैठक. बैठकीसाठी वंचितला आमंत्रण नाही. जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार. शिवतीर्थवर मनसे नेत्यांची आज महत्त्वाची बैठक. अमित शहांच्या भेटीबाबत raj thackeray नेत्यांशी करणार चर्चा. uddhav thackeray कोल्हापूर सांगली दौऱ्यावर. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांची घेणार भेट, तर सांगलीत चंद्रहार पाटलांसाठी घेणार सभा. खासदार उदयनराजे तातडीनं दिल्लीत दाखल. उमेदवारीबाबत अमित शहांसोबत करणार चर्चा. सूत्रांची न्यूज एटीन लोकमतला माहिती. राज्यामध्ये काँग्रेस अठरा जागा लढणार. काँग्रेसच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब. आज उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता. मानहानीच्या दाव्याच्या धमक्यांना घाबरणार नाही. रिसॉर्ट घोटाळ्याचा हिशोब द्यावाच लागणार. किरीट सोमय्यांचा अनिल परब यांना इशारा. आमच्याकडे तिसऱ्या टर्मच्या पहिल्या शंभर दिवसांचा प्लॅन तयार. नेटवर्क एटीनच्या रायझिंग भारत समिटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं महत्त्वाचं विधान. मोदींच्या गॅरंटीला जाहिरातीची गरज नाही. देशातील जनतेचा मोदींच्या गॅरंटीवर विश्वास. पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. आणि डोंबिवलीतल्या भंगाराच्या गोदामाला भीषण आग. सुदैवानं जीवितहानी नाही. आगीचं कारण स्पष्ट. ब्रेकिंग न्यूज आपण बुलेटिनच्या सुरुवातीलाच पाहणार आहोत. मराठवाड्यातल्या